दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
क्रांतिकारी भगतसिंग यांचे भव्य स्मारक व्हावे, भगतसिंग यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात यावी, भगतसिंग यांच्या नावाने वाचनालय चालू करण्यात यावे या व इतर मागणीकरता पूर्णा तालुक्यातील सोन्ना ग्रामपंचायत येथे गोविंद ज्ञानोबा कदम यांच्या अन्नत्याग आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. यावेळी सरपंच शरद कदम, बळीराम कदम, कपिल कदम, विठ्ठल कदम, बालाजी कदम, नवनाथ कदम सह गावकऱ्यांची उपस्थिती होती.
आज आमचे मित्र गोविंद ज्ञानोजी कदम हे सोन्ना नगरीमध्ये उपोषणाला बसले आहेत. यांचा विचार क्रांतिकारी भगतसिंग यांचे स्मारक व्हायला पाहिजे यांची इच्छा आहे आणि हे पहिल्यापासून सातत्याने अभ्यास आहेत. भगतसिंगाच्या विचारावरती हे यांचं हे आहेत. यांची मा- मागणी अशी आहे की परभणी जिल्ह्यात कुठेही स्मारक नाही आणि यांची इच्छा आहे की आपल्या गावात स्मारक झालं पाहिजे. त्या अनुषंगाने स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, एखाद्या क्रांतिकारकाचा स्मारक व्हायला पाहिजे या इच्छेसाठी ते आज उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. आम्ही हा ह्यांच्या उपोषणाची मा- सगळी माहिती पालकमंत्र्यापर्यंत पोहोचू.
आज आमच्या गावचे सुशिक्षित म्हणायला काही हरकत नाही, कारण ना भूतो ना भविष्य आमच्या गावामध्ये पहिलीच वेळ आहे उपोषणाला बसण्याची. गोविंद ज्ञानोजी कदम यांचं म्हणणं आहे की भगतसिंग यांचे स्मारक परभणी जिल्ह्यामध्ये कुठंच नाही, तर परभणी जिल्ह्यामध्ये कुठं नाही तर कुठं भगतसिंग यांचा स्मारक उभं राहायला हवं. आणि यांच्या उपोषणाचा आजचा पहिला दिवस आहे. या उपोषणाच्या गोविंद ज्ञानोजी कदम यांच्या पाठीमागं आमचं गाव भरपूर भरपूर असं साथ देणार आहे. आणि यांचं स्मारक होईल आणि आताच कपिल भाऊन सांगलेल्याप्रमाणे पालकमंत्र्यापर्यंत आणि मी राजेशदादा इटेकर यांच्यापर्यंत ही क्लिप व्हायरल करील आणि राजेशदादा इटेकरला ही सुद्धा मागणी आम्ही सुद्धा करते.
सर्वप्रथम तुम्हाला माझा नमस्कार. मी गोविंद ज्ञानोजी कदम, राहणार सोन्ना, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून माझं वय आहे सध्या पस्तीस वर्ष. माझ्या पस्तीस वर्षापैकी माझे पस्तीसपैकी पंचवीस वर्ष माझे प्रवासामध्ये गेलेत. मी वाहक पदावर असल्यामुळं मी अनेक गावं, अनेक जिल्हे, अनेक ठिकाणी मी पाहितले आणि या पाहत असताना मला कुठंतरी एक भगतसिंगाचं स्मारक कुठंतरी मला कमी प्रमाणात दिसले आणि त्यांच्यामुळे मी आजचं हे अन्नत्याग आंदोलन, अन्न आणि पाणी. भगतसिंग मला असं म्हणतात, जरी झाली असेल मला फाशी, मी तुम्हाला ठेवून नाही उपाशी, तुम्हाला सर्वांना केलं मी भारतभूमीचा रहिवासी. आ, सांगण्याचं असं की भगतसिंगची जयंती थाटात व्हावी, येणाऱ्या काळामध्ये त्याला भारतरत्न पुरस्कार मिळावा आणि वाच त्याच्या नावानं वाचण्याचं अनावरण करावं आणि एखाद्या विद्यापीठाला नाव द्यावं, अशी माझी भूमिका आहे. वयाच्या तेवीसशे वर्षी जर देशासाठी आपल्या गळ्याभोवती त्याच्या फास होता आणि एकशे सोळा दिवसाचा उपास होता.
भारत माता असं त्यांना म्हणते, माझ्यासाठी तू भोगलीस जेल, मला तू स्वतंत्र केलं आणि तुझं रक्त दिलं. भगतसिंग आपल्या माईला म्हणतात, तूच माझी माता. अरे ब्रिटिशांनो, तुम्ही इथून कधी जाता? ब्रिटिश गेले पळून, आजपर्यंत ब्रिटिशांना पाहिलं नाही वळून. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर ब्रिटिशाची येऊन ज्या काढून तेथे मोठ्या आनंदाने तिरंगा फडकून भारताची ओळख जगात दाखवली. आता हे माझं आमरण उपोषण आहे. मला जोपर्यंत शासन, आता मी गेल्या महिन्यात एक तारखेला मी कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि निवेदन दिल्याच्या नंतर माझ्या निवेदनाची परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे साहेब यांनी माझ्या निवेदनाची न दखल घेता मी पुन्हा एकला एकला निवेदन दिलं. पर, परत पंधराला गेलो. पंधरा पंधराला गेल्या मी स्वतः एक खाजगी क्षेत्रातला माणूस असून मी स्वतः कलेक्टर साहेबाच्या ऑफिसमध्ये जाऊन आन- विनंती केली की माझ्या अर्जाची तुम्ही दखल कधी घेता. तिथं गेले होते कर्मचारी, मला असे म्हणले की आमच्याकडे स्टॉप नाही. मी स्वतःच्या हाताने त्याच्या मागे लागून ते माझा अर्ज ऑनलाईन करून घेतला. नंतर कलेक्टर साहेबापाशी मी गेलो. कलेक्टर साहेबांना अर्ज बघितला नाही, मला दोनच मिनिटं वेळ दिला आणि परत मी तिथे जाऊन ऑनलाईन करायला लावला. ऑनलाईन गेला गृह खात्याला परभणीच्या एस पी ऑफिसला, तिथं मला दाखवलं. त्याने सांगितलं की आता हे कागद आज नाही उद्या जाणार परभणी आपलं सॉरी मंत्रालयामध्ये. मंत्रालयामधून मला पीडीएफ आला की स्मारक उभारायचं करा असं तुम्हाला तर तुम्ही लोकवर्गणीमधून पैसे जमा करा आणि गावगाव भेटी द्या आणि याच्यातून तुम्ही स्मारक करा. आता स्मारक करायचंय, मी पट्टी केली, मला पैसे मिळाले फक्त दोन हजार रुपये. मी दोन हजार मध्ये स्मारक जर होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये मी शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि सांगायचं म्हणजे की चौदा दिवसात मला उत्तर मिळायचं तर मला उत्तर अजून नाही मिळालं, म्हणून मला घरदार सोडून इथं मला अन्नत्याग आंदोलन करावं लागले. याच्या समजा जबाबदार जर कोणी असेल तर हे शासन आहे आणि या शासनाचा मी स्वतः जाहीर निषेध करतो. भारत माता की जय हो, भगतसिंग की जय हो.